दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मैत्री परिवार यांच्या सहकार्यातून पोलीस मुख्यालय नागपूर शहर येथे डॉक्टर रवींद्र सिंगल पोलीस आयुक्त यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी पोलीस आयुक्त यांनी संबोधित करताना सांगितले की मैत्री परिवार यांनी वृक्षारोपणास रोपटे देऊन निसर्ग संवर्धनाचे खूप मोलाचे कार्य पार पाडले आहे. वृक्षारोपण कार्यक्रमास उपस्थित मैत्री परिवाराचे प्रमुख तथा सदस्य, पर्यावरणप्रेमी, पोलीस अधिकारी व अंमलदार यांना वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून सांगताना वृक्ष आपणास निस्वार्थ ऑक्सिजनाचा आजीवन निरंतर पुरवठा करतात, तसेच पर्यावरणाचे संतुलन हे वृक्षामुळे राखले जाते. जमिनीची धूप होण्यापासून वृक्ष वाचवितात, तसेच वायू प्रदूषण प्रादुर्भाव कमी राखण्यास मदत करतात, तसेच निसर्गातील तापमानाचे संतुलनही वृक्षामुळे राखले जाते असे सांगून प्रत्येकाने वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करावे असा मोलाचा सल्ला दिला. पोलीस आयुक्त यांनी शहरातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी यांना सूचना करताना विशद केले की मैत्री परिवारतर्फे वृक्ष रोपटे हे विष्णूजी की रसोई येथे उपलब्ध असून तेथे मैत्री परिवाराचे सदस्य प्रकाश रनकंटीवार यांच्याशी संपर्क साधून प्राप्त करून घ्यावी व आपले पोलीस ठाणे मध्ये वृक्षारोपण करावे. तसेच वृक्ष लागवड झाल्यानंतर संगोपन करण्यास मदत म्हणून प्रत्येक झाडाचे जिओ टॅग करून घ्यावे. जिओ टॅगमुळे नमूद रोपट्यांची स्थिती ही मोबाईलमध्ये पाहता येते. जिओ टॅग तंत्रज्ञानाबाबत काही अडचण आल्यास सायबर पोलीस ठाण्याचे प्रभारी यांच्याकडून मार्गदर्शन घ्यावे. तसेच प्रत्येक महिन्याला लागवड वृक्षाची फोटो ही ग्रुपवर अपलोड करावी. सूचनेनुसार नागपूर शहरातील पोलीस ठाणे येथे पोलीस ठाणे प्रभारी यांच्या मार्गदर्शनात मोठ्या संख्येने वृक्षारोपण करण्यात आले.